मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, जीवन प्रमाणपत्र ज्यांनी सादर केले आहे त्यांच्यासाठी आली मोठी बातमी. पेन्शन धारकांसाठी मोठी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहून अपडेट समजून घ्या. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पेन्शनर्ससाठी पेन्शन पेमेंट क्रमांक म्हणजेच पी पी ओ खूप महत्त्वाचा असतो. नोव्हेंबर महिन्यात पेन्शनधारक त्यांचे जीवन प्रमाणपत्र किंवा जीवन प्रमाणपत्र सादर करतात, ज्यामध्ये निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या पी पी ओ क्रमांकाची माहिती देणे आवश्यक असते. जर तुम्ही पी पी ओ नंबर दिला नाही किंवा चुकीने दिला तर तुमची पेन्शन बंद होऊ शकते. पेन्शन पेमेंट ऑर्डर म्हणजे पी पी ओ क्रमांक हा एक अनन्य बारा अंकी क्रमांक आहे जो पेन्शनधारकांना त्यांचे पेन्शन मिळवण्यात मदत करतो. यामध्ये पहिला पाच अंकी पी पी ओ जारी करणाऱ्या प्राधिकरणाच्या कोड नंबरसाठी आहे. सहावा आणि सातवा अंक पी पी ओ क्रमांक जारी करण्याचे वर्ष दर्शवतात, तर आठवा, नववा आणि दहावा आणि अकरावी संख्या पी पी ओ अनुक्रमिक संख्या दर्शवितात. शेवटी बारावा किंवा शेवटचा अंक डिजिटल चेक अंक दर्शवितो. पी पी ओ क्रमांक हा मुळात सेंट्रल पेन्शन अकाउंटिंग ऑफिसला केलेल्या कोणत्याही संप्रेषणासाठी संदर्भ क्रमांक असतो. कोणत्याही वेळी पेन्शनधारक आपला पी पी ओ क्रमांक विसरला किंवा पी पी ओ शोधण्या शोधायचा असेल तर तो हे काम सहज करू शकतो. पी पी ओ क्रमांकाचे महत्त्व सुद्धा जाणून घ्या मित्रांनो. सध्या केंद्र सरकारचे सुमारे एकोणसत्तर पॉईंट शहात्तर लाख पेन्शनधारक आहेत. जीवन प्रमाणपत्र सादर करताना निवृत्ती वेतनधारकांना आधार क्रमांक, नाव, मोबाईल क्रमांक आणि पी पी ओ क्रमांक, पेन्शन खाते क्रमांक, बँक तपशील, पेन्शन मंजूर प्राधिकरणाचे नाव यासारखी स्वयंघोषित पेन्शन संबंधित माहिती द्यावी लागते. तुमच्याकडे बारा अंकी पी पी ओ क्रमांक नसल्यास तुम्ही जीवन प्रमाणपत्र सादर करू शकणार नाही. प्रत्येक पेन्शनधारकाला पी पी ओ क्रमांक दिला जातो. पी पी ओ क्रमांक निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या पेन्शनचा मागोवा ठेवण्यास सक्षम करतो आणि ते प्राप्त झाल्यावर अधिसूचित होण्यास देखील मदत करतो. पेन्शनधारकांनी ई पी एफ ओच्या सदस्य सेवा पोर्टलद्वारे अर्ज केल्यानंतर लगेच पी पी ओ क्रमांक मिळू शकतो. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.